कागलमधल्या जत्रेत Giant Wheel पाळण्यातून तब्बल पाच तासांनी नागरिकांची सुटका करण्यात आली. श्री गहिनीनाथ गैबीपीर उरुसात शुक्रवारी रात्री Giant Wheel पाळणा उंचावरती अडकला होता. अचानक तांत्रिक बिघाड झाल्यानं पाळणा बंद पडला आणि त्यात अठरा नागरिक होते. Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना सुखरूप खाली उतरवण्यात आलं. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाहीये, कोणीही जखमी झालं नाहीये.
एवढ्या वरून वाचवलं त्यामुळे thank you, कारण की आता त्या ऑपरेटरमुळे तेवढी चूक होती, त्यामुळे आम्ही वरती अडकलो होतो, त्यांनी मला वाचवलं खूप. जेव्हा त्या ऑपरेटरला फोन आला आणि त्याने ते फोन उचलला आणि ह्याला महत्त्व नाही दिलं, त्यामुळे मला राग येतोय आणि एवढंच.
तेव्हा आम्हाला भीती वाटत नव्हती, पण गार वारा असल्यामुळे खूप थंडी वाजत होती. पण थोड्या वेळाने रेस्क्यू टीम आल्यामुळे त्यांनी वाचवलं. सर्व नगरपालिकेचे व पोलीस यांचे मी खूप आभार मानतो.
आज आपल्या इथे सव्वा नऊ वाजता कॉल आलेला की कागल येथे जम्पिंगची पाळणा, मनोरंजन पाळणा यामध्ये अठरा लोकं अडकलेली. टर्न टेबलच्या लॅडरच्या साह्याने ती सर्व लोकं सुखरूपरित्या काढण्यात आलेली आहेत.